आज अम, जे अ, ता आपल्या इथल्या तालुक्यातली जी पडझड झाली त्या ठिकाणी मदत म्हणून तुम्ही एक लाख रुपयाचा धनादेश शिवसेनेकडनं दिलेला आहे. काय नेमकं किती धनादेश होता तो?
जी, कालच राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी फार चांगला निर्णय घेतला की दसरा मेळावा जो नेहमी जल्लोषात साजरा होतो तो या जे आपल्या शेतकरी राजावरती संकट आलेलं आहे त्याच्यामुळे संपूर्ण ग्रामीण भागातील जे पदाधिकारी होते त्यांना साहेबांनी आदेश दिलेत की पूरग्रस्तांच्या ठिकाणी जाऊन त्यांना मदत करा आणि त्यांना शक्य तेवढी मदत आपल्याकडून जी होईल ती करायची आहे, असे आदेश काल साहेबांनी दिले. आणि त्याचा एक सुरुवात म्हणून आज त्यांच्याच जिल्ह्यातून, साहेबांच्या सातारा जिल्ह्यातून मी स्वतः सहसंपर्क प्रमुख म्हणून एकनाथ उंबळे किंवा जे आमचे सातारा शहराचे शहर प्रमुख आहेत निलेशजी मोरे, तसेच वाई विधानसभेचे उपजिल्हा प्रमुख विकास अण्णा यांनी आम्ही तिघांनी रात्री फोनवरती चर्चा केली की साहेबांनी जो आदेश दिलेला आहे शेतकऱ्यांना मदतीचा त्याची आपण आपल्याकडून सुरुवात करूया. आणि तसा विषय आमचे धडाडीचे पालकमंत्री सातारा जिल्ह्याचे आणि आमचा खऱ्या अर्थानं आधारस्तंभ जिल्ह्यातील त्यांच्या कानावरती तो विषय आम्ही घातला की आम्ही तिघांनी मिळून आज एक लाख एक हजाराची मदत सी एम रिलीफ फंडासाठी जमा केली आणि ती आदरणीय पालकमंत्री साहेब, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही ती त्यांना सुपूर्द केली.